रामकृष्ण हरी मित्रांनो, इतके गजरे कशासाठी? तर इतके गजरे सांगते थांबा. आज माझ्या भावाच्या मुलीचा साखरपुडा आहे, म्हणून आम्हाला मंगळवेढ्यात आल्यानंतरनं हार आणि गजरे आणायला सांगितले होते, म्हणून आम्ही हार आणि गजरे घेऊन चाललो आहेत. आणि माझे मिस्टर ते गजरे किती आहेत ते मोजून घेतात. आणि पिलूची इकडे मस्ती चालूच आहे, हे मोजतात, कसे मोजतात बघा. तर आरू आलेली आहे इथे, कशी बोलते बघा.
वहिनीच्या लग्नाला.
आरूच्या आत्या समोर बसल्यामुळे आरू खूपच लाजत होती बोलण्यासाठी, तिला बोलायला नको वाटत होतं.
तर आम्ही इथं आलेलो आहोत.
कशा हसते बघा, तिला हसूच कंट्रोल होत नव्हतं.
खाली साखरपुडा चालू आहे.
<laughs> कशी हसते बघा.
नीट उभा राहा. बोल थोडं. बसलेली आहे. आरूचा असा मेकअप केलेला आहे आणि हा ड्रेस घातलेला आहे.
बघ कशी हसते कशी. आत्तू समोर असल्यामुळे तिला काय बोलायला सुचत नव्हतं.
उठून उभा राहा आरोही. चल तिकडं उभा राहा. इथं उभा राहिलेली आहे आरू. आणि इकडे आहेत आमच्या ताई, मेकअप आर्टिस्ट ताई आहेत. त्यांचा पसारा असा आहे, त्या मेकअप करण्यासाठी आलेले आहेत. ताई रामकृष्ण हरी. तर ह्या मेकअप आर्टिस्ट आहेत. कशा वाटल्या तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण नंतर न पुढे बघूयात कसं काय नवरा नवरी ती. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
इथे नवरी साखरपुड्याला जाण्यासाठी तयार झालेली आहे. इथं आमच्या नणंदबाई कशा बसल्या आहेत बघा. साखरपुडा चालू झालेला आहे. नवरी एकटीच बसलेली आहे. आम्ही नंतर न वरती आलो. वर आल्यानंतर न आम्ही माझा मेकअप करायचा होता म्हणून आम्ही वरती आलतो. आणि खाली साखरपुडा चालू झालेला होता, तुम्हाला दाखवते. साखरपुडा चालू का आहे, साखरपुडा चालू. तेवढ्यात आम्ही वरती आलो, कारण माझा मेकअप करायचा होता म्हणून आम्ही वरती आला.
माझा मेकअप सुरू झाला.
खाली हळदी पण चालू झाली. मी काय खाली हळदीला गेले नाही. नंतर ना माझा मेकअप चालू केला. आरूने बघा कसा व्हिडिओ घेतला आहे. पिलूचं मधीच तिचं चालू होतं, मम्मीचा मेकअप कसा आहे तो बघतो पिलू. आणि नंतर ना त्यांनी मला तयार केलं. आणि इकडे लग्न चालू झाल्यानंतर आम्ही खाली आलो. आता सगळ्यांना वाटलं पण नंतर ना हार घालण्या घालायचा होता, पण नवरदेवाला वर उचलून घेतल्यामुळे नवरी खाली पाटावरच बसली. शेवटी नवरदेवाला उतरवलं. मग लग्न वगैरे झालं. आम्ही बहिणीला घेऊन फोटो काढण्यासाठी रूममध्ये बोलवलं. आम्ही असे फोटो काढले बहिणीसोबत. खूप दिवसातून आम्ही एकत्र आलो आणि असे फोटो काढले. फोटो काढण्यासाठी एक, एक जण येते तर एक जण जातं असं होत होतं. आज योगायोग आला, आम्ही चौघीचे फोटो काढले. हा माझा भाचा आहे, मोठ्या भावाचा मुलगा, ये हा सुद्धा आलता फोटो काढण्यासाठी. नंतर ना आम्ही असे फोटो काढून घेतले.
नंतर न पिलूचं बघा गणपतीपाशी कसा फोटो काढतो, मोदक चोरतो, उंदराच्या हातातला मोदक घेतो. नंतर हत्तीवर बसव म्हणून रडत होता आणि भाऊजाईंना आणि बहिणीला घेऊन मी फोटो काढले. नंतर ना आम्ही दोघांनी फोटोशूट केले. रामकृष्ण हरी.